हॅलो. अरे काय कधी येऊन बसलं इथं, आमच्या काय हवालदारचा पत्ताच नाही.
कुठे गेलाय म्हणायचा हवालदार तुमचा?
आता काय कुठं तरी चौकावर बसला असेल पोलीस स्टेशन.
काय तुम्हाला पोलिसांनी आता कामच नाहीत बघा.
आता कोणी सांगायचं यासनी?
बघा जरा हाक मारून कुठे गेला इथे.
हवालदार, अरे हवालदार, हाय हाय, मी इथं हाय म्हणलं.
नव साहेब, आज सूर्य कुठं वेगळीकडे उगावलाय का काय?
अरे उगवाय तिथंच उगावलाय.
अहो साहेब, तुम्ही एवढ्या लवकर कसं काय आला सा?
अरे मूर्खा, मी लवकरच येतोय.
माझ्या जरा वेळ होत असेल खरं.
तुझ्या डोळ्यावली झोप गेली का बघ आधी. वाजले किती? पोलीस स्टेशन मध्ये यायची वेळ आहे.
मला तर साहेब बरोबर वाटते, तुम्ही जरा लय लवकर आलाय बघा.
अरे बघायला नको काय, कसं काय चाललंय आपल्या चौकीमध्ये?
निवांत साहेब चालू आहे बघा सगळे. एकतीस मार्च आहे काय?
आपण आहे म्हणल्यावर निवांतच असणार सगळं.
होय होय.
एकतीस मार्च आहे म्हणजे तुमचं किस भर भक्कमच असणार हो.
कुठलं काय बेल्ट घालाय आणि खिशात काय राहतंय?
तर अहो एकतीस मार्च आहे, उगाचच काय बी करायचं, गाड्या अडवायच्या, पैसे घ्यायचे.
तसलं काय चालत नाही आता.
तर हो कसला हो कायदा?
आता सगळा कायदा वेगळा आहे.
कालच मला अडीवलाच मारता शिरगावात
पाहुणं म्हणून अडवा लागते हो.
पाहुणा वय दोनशे रुपये घेतलेच नाही.
जरा धाक असलेला बरा असतंय.
काय कसला जाग.
का तर हे घालून काय उपयोगाचा आहे?
बर बर चालतंय.
बर, ते परवाच्या केसचं काय झालं?
कुठली ती मांजर मेलेली ती वय?
हा हा, ती
अहो ती झाली की मिटली की साहेब?
मिटली.
मिटली मिटली. काय आलं, गाडीत जसं मांजर गावलं तशी ती बॉडी घातली, नेली शिप्यारला.
बर, शिप्याला.
शिप्यारला नेली. मग तिची घरातली आली, घ्याय जरा नखरं करत
हां
मग काय केलं?
जरा दम दाटीन त्यासनी काय केलं, दिली ताब्यात बॉडी, पोस्टमार्टम केला, सगळ्या मिटून टाकलं बघ.
देण्या घेण्याचं काय बघितलंस का नाही?
साहेब तुमचं काय डोकं फिरलंय?
का रे?
लाच घेणं आणि देणं कायद्यान गुन्हा आहे साहेब.
अरे तसं नव्ह,
तुम्हीच म्हणता म्हणून बरं आहे.
आम्हाला बाबा असतंय सगळे, तुला काय सांगू आता साहेब, असलं परत काय मनात विचार आणू नको साहेब.
काय सांगता?
अरे तसं म्हणत नाही मी.
बर काय म्हणता बाकी साहेब?
बर असू दे, मी लवकर आलोय.
लय लवकर आला साहेब.
येता येता काय नाश्ता कराय नाही.
नव्हे तुमचं तिथं काय फरशी फुटली आहे वय? जरा बसा की मधी
बर बाबा बसतो. इकडे काय प्रॉब्लेम आहे का?
बसा हो.
आता कसं झाक वाटते बघा.
ऐकायला लागतंय कवा तरी तुझं बाबा.
पण काय म्हणता साहेब,
सकाळी लवकर आलोय, काय नाश्ता वगैरे करा नाही.
मग आमच्या घरला चला की.
अरे मला भूक लागली हा, काहीतरी खायला केळे वगैरे घेऊन ये की.
बर केळ आणू साहेब?
हा ना,
मला एखादं आणू काय?
तुला आणि कशाला?
मला बी लई भूक लागली हो, मी एक आणतो की.
एक एक तर आलास आत्ता आणि आणि तुला खायला नाही पाहिजे.
बर. अहो तुम्हाला साहेब दोन केळे आणणार, त्यातनं मला एक आणतो की.
सांगितले तेवढं कर, दोन केळे घेऊन ये जा.
आणतो आता काय पर्याय आहे
ये लवकर
साहेब? एकदम गोळमाटच केळे आणतात बघा.
लवकर ये लवकर ये बाबा, लय भूक लागली आम्हाला.
ही घ्या केळ तुमची.
आण आण आण. अरे हे काय,
अहो केळ
तुला मी काय सांगितलेलं?
काय सांगितलं जा
काय सांगितलेलं? केळं दोन घेऊन ये.
आणल्यात ना हो मग दोन दोन.
किती आणायला सांगितलेली? मग हे किती आहे? अरे मूर्खा, तुला मी दोन केळ्या नाही सांगितलेलं, हे केळ एक झालं आणि एक कुठं आहे?
हा बर. अहो ह्या आहे ना वय
तू आता डोकं फिरवू नको.
का हो
तुला कोणी भरती केला रे?
करणारी करत असतील ती बोला, तुम्ही कामाचं बोला हो.
अरे तुला मी दोन केळ्या नाही सांगितलेली, तू हे एक केळ आणलं आणि एक कुठं आहे?
अहो हे आहे ना वय
बरं बाबा ते आहे तर ते तरी दे.
साहेब, ते दुसरं केळ्याचं काही विचार नाही. काय झालं
आता काय तू सांगा ना नाही.
साहेब? तिचं काय झालं, मी असा रस्त्याने जाईतो असा, एक तर उन्हाचा तडाखा दांडगा, माझ्या मनात एक काय साहेबांनी केळं आणायला सांगितलं.
हा हा बर हा.
मग मी असा विचार करत करत आलो आणि त्या नादात असं कधी केळ सोडलं आणि मी असं कधी खाल्लं, माझ्या मनात काय नाही.
अरे मूर्खा, केळ खाल्लंस ते खाल्लंस, आता होत ते बी खाल्लंस,
साहेब हे काय केळ
खा तूच.
आता
आता एक काम कर, आता केळ आवडे मस्तपैकी स्पेशल चहा सांग माझ्यासाठी.
बोला की साहेब. आलं टाकून आणू
टाक टाक टाक.
साहेब? मला मला नका आणू काय?
अरे टाक म्हणलं तर.
मला जरा आणू काय साहेब?
आता तू जर खाल्लंस की होय ते बस की, आता मला थोडासा मिळू दे की.
अहो जरा, अहो जरा सांगतो हो.
तू बाबा आणि एक स्पेशल सांग.
आत्ताच आलो साहेब, चहा आणलाय
ये ये बाबा लवकर, तेवढा तर घेतो ये.
न साहेब, मी जरा पिऊ,
मूर्खा आण लवकर.
मला देणारच नाही जा.
नाही नाही,
बर घ्या चहा.
प्या की प्या की प्या तरी. साहेब वाजले किती बघा हो.
काय माणूस अरे हा, तुला केळा नाही सांगितली ती बी तूच खाली.
गप गुमान सांगतो का नाही मला पण जरा चहा द्या.
आता चहा बी तूच सगळा प्याला.
होय, प्या. साहेब तिकडे दंगा कसला चालू आहे हो?
बघ जरा पुढे होऊन बघ काय झालं.
अरे बाप
काय रे काय झालं?
साहेब साहेब या लवकर.
अरे पुढे बी जरा बघ कोण आहे ती धरून आणल्या. अरे काय झालं काय झालं?
भूत आले भूत.
अरे भूत आलं ही की बघ तिकडे काय झालंय बघ जरा पुढं.
साहेब चला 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 चला
हे नाही बाबा मला काय वाटतंय तुझा. अरे नाही म्हटलं का?
बाबा साहेब पाहुणे का काय हो तुमची? हसती हसती या ते बघूया कोण आहे. अगं साहेब तू का वराडते या वराडते या. ए बाबा घरी तुला ये मागे धरू म्हणतोय. ये गप गुमान ये. साहेब
अरे काय झालं?
ते दांडगं काम आहे बाबा. साहेब
अरे बघ कसं तरी धर, गलीतली पोरं भ्यायला लागल्यात.
साहेब मला एक भुया वाटतं या.
काहीतरी असू दे इकडे चौकीदान धरून तिला.
आणू का त्याला?
हा, ना, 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 ना.
साहेब अगा साहेब
अरे काय झालं लवकर?
मला भ्या वाटतं या.
अरे मला बी भ्या वाटायला म्हणून तुला सांगतोय.
मी आता आपली टाकून जातो बाबा.
पोरं भ्यायला लागल्यात गलीतली, धर लवकर.
साहेब पळाली.
अरे पोरग्याला धर बाबा, तिने धर धर लवकर. अरे पुढावी पुढावी.
साहेब धरू काय तिला?
हा अरे हवलदार आहे धर की तू, तेवढं बी जमणार तुला.
मी नव्हे बाबा, कदाक लक्ष्मीच का? अगं चल ग.
अरे आवर आवर, ती पोरं भिवून पळायला लागल्यात.
तू काय ठिकाणी मला सांग.
अरे कोण रे बाई आली म्हणायची नसता डोक्याला ताप.
अगं बाई उठ ग. उठ ग, पाया पडतो, उठ आता. एकटीचं माप आहे, उठ.
ए बाई, ये की इकडे.
अरे लाटण्यानो, अरे लाटण्यानो, अरे लाटण्यानो,
नव कोण ग बाई तू?
मला ओळखू नाहीस?
आमच्या एरियात येऊन दंगा घालायलीस.
मला ओळखा नाहीस?
अरे तुला ओळखाय तू काय हेमा मालिनी आहेस काय?
नव्हे, ती तानाजी कुंभारची बायको वाटते आम्हाला.
कोणाची?
तानाजी कुंभार.
अरे काय हे तुझा अवतार?
मला ओळखा नाहीस? ते पेटी मास्तर मला माहित आहे बघ.
त्यो आमचं पीटी मास्तर.
मला ओळखा नाहीस?
तुमची पाहुणी काय होती?
मला कोण?
नाही नाही, कोण आहेस तू बाई? हा.
अरे लाटण्या, मी कोण, कुणाची, कुठं, कवा, हे सगळे विचार बसला.
बाई बोंबला आता.
काय बाबा, ही वेगळीच केस दिसते.
म्हणजे मला ओळखा नाहीस?
नाही बाई, नाही नाही, अजिबात होत नाही.
हा, अरे लाटण्या, मला वेडी म्हणतोस?
नाही, तू विडी नव्हस, तू
तू एक
मी इडी?
कॅटरीना
आम्हीच येड आहे.
मी इडी?
नवा नवा आम्ही इडी बाई.
मला ओळखा नाहीस?
गाव काढला, मी जातो बाबा.
अरे कोण ही सारखी ओळखायनेस ओळखायनेस करायला लागली या.
खातोस खातोस?
हे बाई, कोण आहेस तू?
खा तू.
मला ओळखा नाहीस?
नाही बाई, कोण आहे सांग तरी.
मला ओळखा नाहीस? म्हणजे मी कोण सांगितलं पाहिजे?
तर त्याशिवाय आम्हाला कसं कळणार?
अरे मी इडी.
येडे आहेस बाई मला.
येडी आपणच म्हणते येडी आहे.
अरे मी इडी नाही.
अरे बाबा,
अरे ही केस वेगळीच आहे जरा. एकदा म्हणते येडी आहे, एकदा म्हणते येडी नाही.
मला येडं म्हटलंय ग, मला येडं म्हटलंय. मी येडी नाही, मी येडी नाही.
तर कोण आहेस?
अरे तुम्ही बसलेले इडी, अरे तुम्ही बसलेले इडी.
आम्ही आम्ही येडे.
नाही ना, ही तेवढी शाणी.
एक वाजला तरी मला इडीला मागे बसलेला तुम्ही.
तू जरा धर.
मी इडी नाही, मला येड लागले,
कसलं बाई तुला यायला लागले?
मला येड लागले.
कसलं?
कसले कसले
सांग, नाही तर चौकीत टाकीन.
मला येड लागले सांग म्हणते.
सांग तरी बाई.
तुला कशाला येड लागले सांग, नाही तर चौकीत टाकीन.
सांग म्हणतोय. अरे मला येड लागलंय, अरे मला येड लागलंय त्या इटाबाचं. काय या इटाबाईचा मला येड लागलंय?
विचारायचं.
काय काय अपमान केलंय, काय काय फाडलंय, काय काय नसलंय.
अरे
सोडून कर्माचे आसोली, सोडून कर्माचे आज, सांडोनी कर्माचे आज, हे सोडून झालो राय. सांग मी कोण्या कळी सद्गुरूची वेडी वेडी नव्हे धरपडी. वेडी झाले बाई मी आता वेडी झाले ग.
आणि वेडी झाले बाई मी आता वेडी झाले गे. आणि वेडी झाले बाई मी आता वेडी झाले ग. वेडी झाले बाई मी आता वेडी झाले ग. वेडी झाले बाई मी आता वेडी झाले ग.
वेडी झाले बाय मी आता वेडी झाले ग.
वेडी झाले बाई मी आता वेडी झाले ग. वेडी झाले बाई मी आता वेडी झाले ग.
अरे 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 कशी खाती रे बाबा, पाच चौकीची वाटच लावली.
अगे बाई घाण करू नकोस तिथं, पोलीस स्टेशन आहे.
आता उद्या दुमडाच आहे माझा लोटायला.
काय
अरे सांग किती ना.
ए बाई इथं घाण करू नको ग.
अरे बाळा मला भूक लागली. अरे
अरे तिथं बसून काय तिकडं होय.
ए बसून खा. आलो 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 आलो.
अरे तिकडे ये. इकडे इकडे. अरे थांब, थांब, थांब. अरे आपल्या स्टेशन मध्ये हाजर. ए, इकडे ये. अरे पुढे ये.
ही मावशी मी काकू बघित बसली. अगं ये मावशी, तुला या इडलीच्या भांड्यातलं शिकवलं पाहिजे.
हा हा खातोच.
ए बाई ए, ए.
ए काय लय वेडी आहेस बाई तू.
अगे क्या के
सांडोनी कर्माची आठवणी, सांडोनी कर्माचा मातेरा सोडून दिले माझ्या भरतारा, सांगेन मी माझ्या पाच पोरा.
काय बर हा काय
मी सद्गुरूची वेडी नव्हे धरपडी.
बर
वेडी झाले बाई मी आता.
झाले बाय मी आता वे
वेडी झाले ग. आणि वेडी झाले बाई मी आता वेडी झाले ग.
ए तिकडे जा.
आणि वेडी झाले बाई मी आता वेडी झाले ग. वेडी झाले बाई मी आता वेडी झाले ग. वेडी झाले बाई मी आता वेडी झाले ग. वेडी झाले बाई मी आता वेडी झाले बाई मी आता वेडी झाले ग. वेडी झाले बाई मी आता वेडी झाले ग.
मी वेडा, मला वेड लागलं.
कसलं?
सकाळी एकदम आता मला वेड लागलं.
खरंच काय?
त्याच्या पायी मी काय काय सोडलं?
काय सोडलं?
प्रपंच सोडला, पदर सोडला, माझा भरतार सोडला, षडविकारावर केली मात, षडविकारही सोडून टाकलं.
बर. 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 बर.
अशी मी वेडी.
हा.
सांडली धर्माची साखळी, सांडली धर्माची साखळी, इंडो लागली आळो आळी, मी कोण्यान कळे ही सद्गुरु घरची नवे धडपडी.
हा. साखळी. हा. बर. वेडी
वेडी झाले बाई मी आता.
झाले बाई मी आता वेडी झाले गे.
गप की गे.
आणि वेडी झाले बाई मी आता वेडी झाले गे. आणि वेडी झाले बाई मी आता वेडी झाले गे. वेडी झाले बाई मी आता वेडी झाले गे. वेडी झाले बाई मी आता वेडी झाले गे. वेडी झाले बाई मी आता वेडी झाले ग. वेडी झाले बाई मी आता वेडी झाले ग. वेडी झाले बाई मी आता वेडी झाले ग. हा हा बर म्हण की.
ए पेटी मास्तर आहे, मी गाणं म्हणू, मी गाणं म्हणू, ए अरे लागल्या, मी गाणं म्हणू.
अगं तुला गाणं म्हणायचंय म्हण की.
जाऊ का,
म्हण म्हण बाई.
आता गाणं बी म्हणणार वेडी.
जाऊ दे. ला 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 ला. वंदे मातरम, वंदे
मात्र
सावधान विश्राम, सावधान विश्राम.
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी.
रूप पाहता लोचनी. ए मावशे, अगं खरंच इडी आहेस का काय ग? जरा सुरात तरी म्हण की. वेडी म्हणतीस ते वेडीच आहेस वाटतं.
अरे मला तुम्हीच येडी म्हणलं सा. अरे या येड्याला बघासाठी रात्री एक वाजेपर्यंत तुम्हीच बसला सा.
हा
मग सांगा मी येडी का तुम्ही येडी?
होय, आम्हीच येडी म्हणायचं.
म्हणून एकनाथ महाराजांनी काय सांगितलंय?
हा
एका जनार्दनी सोडून घरदार, नाही उरला नितुकपणाचा भार, रूप भरले चराचर, मी सद्गुरु घरची वेडी नव्हे धडपडी.
बर. हा हा बर. वेडी झाले बाय मी आता वेडी झाले गे.
वेडी झाले बाई.
वेडी झाले बाय मी आता वेडी झाले गे.
साहेब साहेब इकडे या.
आणि वेडी झाले बाय मी आता वेडी झाले गे. वेडी झाले बाय मी आता वेडी झाले गे. वेडी झाले ग. वेडी झाले बाय मी आता वेडी झाले ग. वेडी झाले बाय मी आता वेडी झाले ग. वेडी झाले बाय मी आता वेडी झाले ग. पांडुरंग पांडुरंग हरी जय जय पांडुरंग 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 हरी जय जय पांडुरंग पांडुरंग.